India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. निसर्गरम्य समुद्रकिनारी रेस्टॉरंट्स आणि पार्टी लॉन्स, स्वादिष्ट घरगुती जेवणाची राहण्याची उत्तम सोयीसाठी प्रसिद्ध असलेले ड्रीमलँड रिसॉर्ट. आमचा पत्ता: मुरुड हरणाई, दापोली, रत्नागिरी.
आई तुळजा भवानी तुझ्या कृपेनं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. नमस्कार, मी Rushali Krishna Magar India news express आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभाग घेत आहे. सर्वप्रथम हिमालयाची कस्तुरी काश्मीरचं चंदन, हिमालयाची कस्तुरी काश्मीरचं चंदन, आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करणारे आयोजक, संयोजक, या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व स्पर्धक तसेच रसिक श्रोते हो, मी आपणासमोर महाराष्ट्राचे आराध्य दैवत थोर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माझे विचार व्यक्त करत आहे. सोनेरी सूर्याची सोनेरी किरण, सोनेरी सूर्याची सोनेरी किरण, सोनेरी किरणांचा तो सोनेरी दिवस, सोनेरी किरणांचा तो सोनेरी दिवस, तो दिवस म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस फाल्गुन वद्य तृतीया. या दिवशी शिवनेरी गडावरती सनई चौघड्यांचा आवाज घुमू लागला, सनई चौघड्यांचा आवाज घुमू लागला, ढोल ताशांचा कडकडाट झाला, ढोल ताशांचा कडकडाट झाला आणि मासाहेब जिजाऊंच्या पोटी बा शिवबा जन्मला, आणि मासाहेब जिजाऊंच्या पोटी बा शिवबा जन्मला. शिवनेरी किल्ला हा जुन्नर तालुका, जिल्हा पुणे व महाराष्ट्र राज्यामध्ये येतो. शिव शिवरायांच्या आईचे नाव जिजामाता. जिजामाता या काही सामान्य स्त्री नव्हत्या, त्या लखोजीराव जाधवांच्या कन्या तर शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी होत्या. त्या शिवरायांना नेहमी सांगत, शिवबा जाधवांचे पूर्वज श्रीकृष्ण, श्रीकृष्णाने दुष्ट कंसाचा संहार केला व प्रजेला सुखी केले. तस भोसल्यांचे पूर्वज श्रीराम, श्रीरामाने दुष्ट रावणाला ठार केले व प्रजेला सुखी केले. तू श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या वंशामध्ये जन्माला आलेला आहेस, तू देखील शत्रूचा संहार करू शकशील, प्रजेला सुखी करू शकशील. आईच्या बोलण्याने शिवरायांना हुरूप येई. सांजवात लावल्यानंतर शिवबांना जवळ घेत व जिजामाता रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अर्जुनाच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगत, तर कधी कधी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांचे अभंग देखील ऐकवत. त्यामुळे संतांविषयी आदरबुद्धी त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले हे स्वतः संस्कृतचे गाढे पंडित होते. वयाच्या सातव्या वर्षानंतर शिवरायांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. त्यावेळी शहाजीराजे यांनी हुशार व कर्तबगार शिक्षकांची नेमणूक केली. शिवरायांना त्यावेळी घोड्यावर बसणे, तलवार चालविणे, दांडपट्टा खेळणे, कुस्ती खेळणे तसेच रामायण व महाभारतातील गोष्टी वाचणे, ऐकणे यांसारखे विविध विद्या व कला आत्मसात करण्यात मिळाल्या. वयाच्या सोळाव्या वर्षी शिवरायांनी आपल्या मावळ्यांसह रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन स्वराज्य स्थापण्याची प्रतिज्ञा केली. तसेच त्यांनी तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शिवरायांचा विवाह हा सईबाईंशी झाला होता. शिवरायांनी पुरंदरचा तह, अफजल खानाचा वध तसेच शाहिस्ते खानाची बोटे कापली. यावेळी त्यांनी संयम राखून हे कार्य केलं. त्यावेळी त्यांनी शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ याचा उपयोग केला. शिवरायांचे जे मावळे होते त्यांनी देखील स्वराज्य स्थापनेसाठी शिवरायांना मोलाचं सह-, सहकार्य केलं. वेळप्रसंगी आपले प्राणाची आहुती दिली. त्यामध्ये मुरारबाजी असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, प्रतापराव गुजर असतील यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अशाच या स्वराज्य स्थाप या स्वराज्य स्थापना झाली. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राज्याभिषेक करण्यात आला. बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती आपल्या शिवराजांना बसवण्यात आलं. त्यावेळी शि-, शिवाजी महाराजांची राजमुद्रा तयार करण्यात आली. शहाजीराजे यांनी ही राजमुद्रा तयार केली होती. राजमुद्रा मराठीमध्ये अशी होती की प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी विश्वाला वंदनीय अशी शहाजी पुत्र शिवाजी यांची मुद्रा कल्याणार्थ शोभत आहे. याप्रमाणे शा-, आपल्याला स्वराज्य मिळालं. शिवरायांचा खूप मोठा वाटा आहे या स्वराज्य स्थापनेसाठी. जसं की ओंजळीमध्ये घेऊन समुद्र कधी दाखवता येत नाही, ओंजळीमध्ये घेऊन समुद्र कधी दाखवता येत नाही, निळ्या घोर गगनाचा अंत कधी लागत नाही, हाताने काढलेल्या फुलांना सुगंध कधी येत नाही, हाताने काढलेल्या फुलांना सुगंध कधी येत नाही. आणि छत्रपती शिवरायांविषयी बोलण्यासाठी पाच मिनिटाची वेळ पुरत नाही आणि छत्रपती शिवरायांचे विषयी बोलण्यासाठी पाच मिनिटाची वेळ पुरत नाही. आयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.